एका इंजिनिअरिंग करणाऱ्या मुलाचा हात पाहून ज्योतिषी म्हणतो, तू खूप खूप शिकणार आहेस. मुलगा: हो, मला माहिती आहे. गेल्या आठ वर्षांपासून मी शिकतोय. पण मी पास कधी होणार आहे ते सांगा मला. एक व्यक्ती विवाह मंडळाच्या कार्यालयात गेला. गृहस्थ: मला लग्न करायचे आहे. माझ्या वयाची मुलगी मिळते का बघा. व्यवस्थापिका: तुमचे वय किती? गृहस्थ: चाळीस. व्यवस्थापिका: तुमच्या वयाची मिळणे कठीण आहे. गृहस्थ: मग वीस वीस वयाच्या दोन बघा. बाईने चांगलाच हाणला. रस्त्यावरच्या कुत्र्यांच्या भुंकण्यामुळे मला झोप येत नाही असे गण्याने डॉक्टरांना सांगितले. डॉक्टर म्हणाले, मी या गोळ्या देतो, घ्या म्हणजे तुम्हाला झोप येईल. दुसऱ्या दिवशी गण्याने डॉक्टरांना फोन केला, तुमच्या गोळ्यांनी काही झोप आली नाही. कशाबशा दोन कुत्र्यांना गोळ्या देऊ शकलो. भावा, नुसतं जेवली का असं विचारून पोरगी पटत नाही. कधी कधी येऊ का भांडी घासायला असेही विचारायला लागतं. नवरा: देव अक्कल वाटत होता तेव्हा कुठे गेली होतीस? बायको: तुम्हालाच शोधायला गेले होते. दोन वृद्ध माणसं आपापसात बोलत असतात की, वरती स्वर्गात क्रिकेट खेळत असतील का? पहिला कोण स्वर्गात जाईल त्याने खाली येऊन सांगायचे की स्वर्गात क्रिकेट खेळतात का? काही दिवसांतच एक वृद्ध मरण पावला आणि त्या दुसऱ्या माणसाच्या स्वप्नात येऊन म्हणाला, मी तुझ्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलोय. आनंदाची बातमी अशी की स्वर्गात क्रिकेट खेळतात आणि दुःखाची बातमी अशी की उद्याच्या क्रिकेट सामन्यामध्ये तुझ्या नावाचा समावेश आहे. बायको: आपण लवकरच दोनाचे तीन होणार आहोत. नवरा: काय सांगतेस? मला ही बातमी ऐकून खूप आनंद झालाय. बायको: माझी आई आज रात्री विमानाने येणार आहे या गोष्टीचा एवढा आनंद झालाय तुम्हाला?
एक इंजिनिअरिंग झालेला मुलगा गच्चीवर उभा असतो. शेजारचे काका त्याला विचारतात, पुढे काय करायचं ठरवलंय आता? गणू: काही नाही काका, टाकी भरली की मोटर बंद करणार आहे आता. नवऱ्याने आपल्या बायकोला व्हिस्कीचा एक ग्लास दिला. बायको: छे छे, कसं आहे हे? किती कडू लागतंय. नवरा: मग मी काय ऐश करतोय का? रोज मी कसं पितोय माझं मलाच ठाऊक. बायको: अहो, माझे संस्कार चांगले वाटतात का? मी सुंदर आहे ते चांगलं वाटतं तुम्हाला? नवरा: मला तू ही चेष्टा करतेस ना, तेच खूप आवडतं मला. मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्ही तुमच्या बायकोचा फोटो ठेवा आणि जेव्हा तुम्ही प्रॉब्लेम्समध्ये असाल तेव्हा हा फोटो बघा आणि स्वतःशी म्हणा की मी हा प्रॉब्लेम हँडल करू शकतो तर इतर कोणतेही प्रॉब्लेम्स हँडल करू शकतो. कालपासून शेजारीण बोलायची बंदच झाली. कारण तिचा डीपी बघून बढिया असं लिहायचं सोडून बुढिया असं लिहिलं. जास्त मोबाईल वापरल्यामुळे डोळे खराब होतात असं सगळे म्हणतात. म्हणून मी एकच मोबाईल वापरतो बाबा.